नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर चला आज मस्त अशी गावच्या पद्धतीने bharleilly Shimla mirchi बनवूया. तर कोणी याला ढोबळी मिरची बोलतं, कोणी शिमला मिरची बोलतं. तर आमच्या इकडे याला शिमला मिरची बोलत आहे. तुमच्या इकडे काय बोलताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे बघा मी शिमला मिरची घेतलेली आहे. तर ही शिमला मिरची एकदम कवळी लुसलुशीत आहे, जास्त निबार शिमला मिरची घ्यायची नाही आहे आणि छोटी साईज घ्यायची, म्हणजे मसाला भरताना व्यवस्थित भरला जातो. तर चला मसाला बघूया आता आपण. तर इथे बघा मी घेतलेला आहे एक कांदा मोठा लसूण सोलून घेतलेला आहे, एक तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे आणि इथं मी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत अर्धी वाटी. मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे मसाल्याला टेस्ट येते चांगली. आता हे शेंगदाणे आणि खोबरं लसूण हे वाटून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे मी सेपरेट वाटून घेतलेले आहे तिथं भरड असे, आणि खोबरं लसूण हे भरड असं जाडसर मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे सेपरेट. तर आता याच्यामध्ये मसाले आपल्याला मिक्स करायचे आहे. त्याआधी आपण शिमला मिरची चिरून घेऊया. तर शिमला मिरची चिरताना काय करायचं, पूर्णपणे कट द्यायचा नाही आहे, वरची वर याला उभा कट द्यायचा आहे, म्हणजे मसाला भरताना तो खाली सांडणार नाही आहे आणि मस्त असा मसाला भरला जातो त्याच्यामध्ये. आणि आपण ज्यावेळेस शिमला मिरची बनवायला जातो त्यावेळेस त्याची मसाला खाली पडत नाही आहे. मग आता ही शिमला मिरची कट केलेली आहे तर आतून त्याच्या बिया असतात जाड जाड, कारण की खाताना मग ते टसटस दाताखाली लागतं आणि मग शिमला मिरचीची चव बिघडते. त्याच्यासाठी ना याच्यातल्या बिया ज्या आहेत त्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिमला मिरची खाताना टसटस लागणार नाही आहे. आता शिमला मिरची मी इथं पूर्ण कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बिया काढून घेतल्यात, बघू शकता भरपूर बिया निघलेल्या आहेत. बियाचं आपलं काही काम नाही, ते साईडला टाकून देऊया. आणि आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथं बघा शेंगदाण्याचं कूट आपण भरड असा करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मसाले मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. तर 1 चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा भरून धना पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि पाव चमचा इतकं मी हिंग घेतलेला आहे. हिंग याच्यासाठी टाकलेला आहे कारण शेंगदाण्याचं वाटण बनवलेलं आहे, तर हिंग डायजेशनसाठी चांगलं असतं म्हणून याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं आणि लसणाचं वाटण केलं होतं भरड असं, ते थोडंसं टाकून घेतले आणि हाताने मिक्स करून घ्यायचं. आता शिमला मिरचीमध्ये मसाला भरताना तो खाली सुटतो, तर आपल्याला याच्यामध्ये 2-3 चमचे इतकं पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे शिमला मिरचीमध्ये जेव्हा आपण मसाला भरू आणि शिमला मिरची उलटीपालटी करायला जातो गॅसवर ठेवल्यानंतर, तर ते मसाला सुटू नाही कढईमध्ये, तर त्यासाठी आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं. आता जी शिमला मिरची आहे त्याच्यामध्ये आपण हे मसाला दाबून भरायचा आहे आणि मस्त असं दाबून भरायचं म्हणजे खाली सुटणार नाही आहे. तर इथे बघा आणि मंडळी, ज्यावेळेस तुम्ही शिमला मिरची घेता त्यावेळेस छोटी साईज बघून घ्यायची, म्हणजे शिमला मिरची पटकनी वाफेवरती शिजती पण. आणि आपल्याला याच्यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही आहे, वाफेवरती शिजवायची आहे, म्हणून छोटी साईज बघून घ्यायची. तर इथे बघा अशा पद्धतीने मी सर्व शिमला मिरचीमध्ये मसाला दाबून भरून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडासा मसाला उरलेला आहे, तो पण आपल्याला हवा आहे, तो मी नंतर सांगते काय करायचं त्याचं. आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये पण करू शकता, पण पॅन कसा एकदम पसरट असतो, शिमला मिरची उलटी पलटी करायला व्यवस्थित जमते. तर मी इथं पॅन गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये 2 पळ्या इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. हे किटलीतल्या पळ्या आहे. तुम्ही तेल कमी जास्तही करू शकतो, कारण की आपण हे वाफेवरती शिजवणार आहे, बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तेल गरम करून झाल्याच्यानंतर खोबरं आणि लसणाचं जे भरड वाटण करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आणि एकसारखं हा हलवून घ्यायचं. हे काय आपल्याला एकदम लालसर करायचं नाही आहे, कारण की आपण लगेच शिमला मिरची त्याच्यामध्ये सोडणार आहे. कारण की स्लो गॅसवरती खाली गॅस चालू असल्याच्या नंतर वर खाली जे वाटण आहे ते खाली लागू शकतो जास्त वेळ जर तुम्ही त्याला परतवलं तर. लगेचच शिमला मिरची त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. आता शिमला मिरची ठेवून झाल्याच्यानंतर व्यवस्थित सारखी करायची आणि त्याच्यावरती आपल्याला लगेचच झाकण द्यायचं आहे एकसारखी करून, आणि वाफेवरती आपल्याला 5 मिनटं व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर मी याच्यावरती 5 मिनटं झाकण दिलं होतं शिमला मिरचीच्या पॅनवरती. आता बघू शकता मस्त असं पाणी सुटलेलं आहे. तर एका साईडनी झालेली आहे, तर आपण लगेच पलटी करून घेऊया. पलटी करताना व्यवस्थित करायचं आहे, नाही तर मसाला जो आहे तो पूर्णपणे सांडून जाईल. तर इथं पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याचा वापर जर केला तर मिरचीची चव मग व्यवस्थित येत नाही आहे, खमंग चव येत नाही आहे. मस्त अशी डागळून द्यायची स्लो गॅसवरती, गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे आणि वाफेवरच शिजून घ्यायची शिमला मिरची. तर परत मी झाकण दिलेलं आहे आणि 4-5 मिनटं परत झाकण देऊन बघू शकता मस्त अशी दुसऱ्या साईडनी ही शिमला मिरची शिजलेली आहे. तर आता आपण काय करायचं, जे वाटण राहिलेलं होतं अर्धं ठेवलेलं ते लगेच टाकून घ्यायचं आहे. अर्धी शिमला मिरची शिजली का वाटण टाकून घ्यायचं, म्हणजे जे वाटण टाकलेलं आहे ते खाली लागणार नाही आहे, मग जळणार नाही आहे. आणि लगेच झाकण द्यायचं 2-3 मिनटं आणि 2-3 मिनटांनी बघू शकता मस्त अशी आपली ही शिमला मिरची तयार झालेली आहे. तर आपण ही खालचा भाग वरती करून घेऊया आणि मस्त शिमला मिरची डागळून द्यायची, म्हणजे खायला एकदम टेस्टी लागते. तर मंडळी तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा तुम्ही वरण भात केलं त्याच्याबरोबर खाल्लं तरी भरपूर अशी टेस्ट भारी लागते. मी एकदम गावच्या पद्धतीने बनवलेली आहे शिमला मिरची. तर मंडळी आजची शिमला मिरचीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. जाता तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.